आपलं सर्वांचं स्वागत करतोय. काल सायंकाळी 6:30 वाजता माजी आदिवासी विकास मंत्री यांचं आता अकाली निधन झाल्यानंतर मात्र अकोले तालुक्यामध्ये मोठी शोककळा पसरली. त्यानंतर त्यांचं पार्थिव देह नंतर देवठाणमधून आपल्याला अकोले तालुक्याच्या पक्ष कार्यालयात या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांचं पार्थिव देह हे कॉलेजमध्ये आणण्यात आले. मोठा हजारोचा संख्येचा जनसमुदाय या ठिकाणी आपल्या अकोले तालुक्यात पाहायला मिळतो. जनता संवाद न्यूज, ahmadnagar, Akole.
अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.